नमस्कार, आज आपण जाणून घेऊया इलेक्ट्रिक बैल मशीन म्हणजेच ॲग्रिकल्चर electric bull machine. हिचा वापर कसा करावा आणि कशासाठी करावा हे आज आपण जाणून घेऊया. इलेक्ट्रिक बैल मशीन ही एक आधुनिक कृषी तंत्रज्ञानाची उपलब्धी आहे. ही एक अशी मशीन आहे जी बैलाचं काम करते, जसं की शेतीची काम करणं, बी बियाणं, तण काढणं आणि फवारणी करणं. विशेषतः लहान आणि मध्यम भूधारक शेतकऱ्यांसाठी ही मशीन खूप उपयोगी आहे. इलेक्ट्रिक बैलाची वैशिष्ट्ये. बैलाऐवजी वापर. इलेक्ट्रिक बैल हे बैलाऐवजी वापरले जाते, ज्यामुळे बैलांची काळजी घेण्याचा खर्च वाचतो. विविध कामे. हे मशीन शेतीची विविध कामे करू शकते, जसे की बी बियाणे टाकणे, तण काढणे आणि फवारणी करणे. शेतकऱ्यांसाठी सोपे. लहान आणि मध्यम भूधारक शेतकऱ्यांसाठी हे मशीन वापरणे सोपे आहे. आधुनिक तंत्रज्ञान. हे आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहे आणि त्यामुळे शेतीचे कार्यक्षम वाढते. खर्च प्रभावी. बैलांच्या तुलनेत इलेक्ट्रिक बैल वापरणे अधिक खर्च प्रभावी आहे. इलेक्ट्रिक बैलाचे फायदे. कमी खर्च. बैलांच्या देखभालीचा खर्च वाचतो. जास्त उत्पादन. कार्यक्षमतेमुळे जास्त उत्पादन मिळण्यास मदत होते. शेतकऱ्यांसाठी सोपे. वापरण्यास सोपे असल्यामुळे कमी कष्टात जास्त काम होते. पर्यावरणपूरक. बैलाऐवजी वापरल्याने पर्यावरण संरक्षणासाठी मदत होते. इलेक्ट्रिक बैल कोणी बनवला? काही अभियंता जोडप्यांनी एकत्र येऊन इलेक्ट्रिक बैल बनवला आहे. त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्यांवर विचार करून हे मशीन तयार केले आहे. आणि निष्कर्ष. इलेक्ट्रिक बैल हे आधुनिक शेतीमधील एक महत्त्वाचे बदल आहे. शेतकऱ्यांसाठी हे एक उपयुक्त साधन आहे, जे त्यांना कमी खर्चात जास्त उत्पादन मिळण्यासाठी मदत करते. अधिक माहितीसाठी वर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि गणेशा मशिनरीला व्हिजिट करायला विसरू नका. धन्यवाद.